चेटकी भयकथा. चंद्रमौळीच्या अरण्याशेजारी असलेल्या आदिवासी पाड्यात एका नवशिक्या पोलीस पाटिलाची नियुक्ती झाली. इतकी वर्षे या पाड्यावरचा पोलीस ठाण्याचा बंद दरवाजा आज काय तो उघडला. पाड्यावरची दोन-चार मंडळी पोलिसांच्या सोबतीला आले. मनावरची आणि ठाण्यातली सगळी जाळीजळमटं काढून पोलीस नव्या उमेदीने कामाला लागला. गावकऱ्यांना भेटून काही तक्रार, तगादा आहे का ते तपासू लागला. अचानक एक दिवस जित्या सापडेना सापडेना व्हं असं म्हणत चार एक गावकरी अचानक ठाण्यात आले. त्यानंतर लगेच दुसऱ्याच दिवशी गावकऱ्यांना उघड्या पठारावर स्मशानाशेजारी मानवी खोपडी आणि हाडं सापडली. या घटनेने पाड्यावर एकच खळबळ उडाली. काल रात्रीपासून पाड्यावरचा जित्या गायब होता काय आन आज ही हाडंकुडं सापडतात काय यात सगळ्या गावकऱ्यांचे एकच म्हणणे पडले, या गावात जे काही वाईट वंगाळ व्हतंय ते त्या चंद्रमौळी अरण्यातल्या टेकड्यावरल्या चेटकिणीमुळं. पोलिसांना तर सगळ्या गावकऱ्यांनी चेटकिणीबद्दल सारं सांगून सांगून हैराण केलं होतं. त्या रात्री ठाण्यातून बाहेर पडताना पोलिसांना एका झोपडीबाहेर चारपाईवर एक हडकुळा माणूस झोपलेला दिसला. अंगावर चिखलाचा रापलेला थर. केस त्या चिखलाच्याच लगद्याने सुकून घट्ट झालेले. पोलिसाला चिर् चिर् पाचोळ्यात पावलांचा आवाज आला. हा प्रकार काहीतरी विचित्र वाटला. तो तिथेच एका झाडाखाली लपून राहिला. तेवढ्यात एक साधारण तीन-चार फुटांची काळीकुट्ट केस विस्फारलेली बाई त्या माणसाभोवती आली आणि तिला पाहताच झोपलेला माणूस दचकला. ती म्हणाली, चल सांग, तुझा बळी द्यायचाय? तुझा देव बोकड मागतो अन माझा माणूस. काही क्षणात तिथे एक कोल्ह्यासारखं दिसणारं काळंबेरं मोठालं कुत्रं आलं. त्या बाईने काहीबाही मंत्र पुटपुटला आणि झटक्यात तिने त्या माणसाने आपला आकार सूक्ष्म केला आणि त्या कुत्र्याच्या पाठीवर बसून अरण्याच्या दिशेने धाव घेतली. त्याच्या पाठोपाठ पोलीसही धावला. आपल्या पाठी कुणीतरी धावतंय हे त्या चेटकिणीला दिसलं असावं. ती जागीच थबकली. तिला पाहून पोलीसही डचमळला. तेवढ्यात त्या चेटकिणीने एक टोकदार चाकू गपकन पोलिसाच्या दिशेने फेकला. सर्रकन तो आवाज ऐकून पोलीस दचकून उठला. सगळ्या अंगाला डबडबून घाम आला होता. त्या स्टेशनातल्या काळ्याकुट्ट अंधारात छताला फक्त पंखा गरगरत होता. पोलीस भानावर आला तेव्हा त्याला समजलं, हे सगळं स्वप्न होतं तर.
रात्रीचे किती वाजले आहेत कुणास ठाऊक. चहूकडे किर्र अंधार दाटून भरला होता. ठाण्यातून घराकडे निघायला पोलिसाला बराच उशीर झाला होता. पोलीस हातात टरी धरून वाट शोधत जात राहिला. तरीही ते स्वप्न काही केल्या पाठलाग सोडेना. सारखा तो फेकलेला चाकू कुठूनही सर्रकन येईल असं वाटत राहिलं. मनात एक प्रकारची भीती दाटून राहिली. नदीकिनाऱ्यावरून चालताना काळोखातच ठेच लागून धापकन पडला तो. तळपायातून कंबरेत जोरदार कळ गेली. सगळा चिखलगाळ अंगभर लागला. कसाबसा उठला. पाय मोडत चालून एका घराचा आडोसा घेतला. घराबाहेरच्या चारपाईवर बसला. एक थंड वाऱ्याची झुळूक चिखलाने माखलेल्या अंगावरून सळसळून गेली. डोके आपसूक मिटले डोळे आपसूक मिटले गेले. अंग चारपाई स्वाधीन झालं. आता उठायची इच्छा असूनही उठता येईना एवढं शरीर पार थकून गेलं. तेवढ्यात वाऱ्याच्या वेगात ती आली. काळेकुट्ट केस वाऱ्यावर भुरभुरत टाकून समोर उभी राहिली आणि म्हणाली, "चल सांग, तुझा बळी द्यायचाय? " हे शब्द पोलिसाच्या कानात कुणीतरी गरम तेल घातल्यासारखे घुमले. काही करण्याच्या आत त्या विचित्र दिसणाऱ्या बाईने मंत्रशक्तीने आपला आणि पोलिसाचा आकार सूक्ष्म केला. जवळच्या उभ्या कोल्ह्यासारखा दिसणाऱ्या काळ्याकुट्ट कुत्र्यावर बसून अरण्यात शिरली. अरण्यात दूर कुठेतरी एक शेकोटी पेटताना दिसली. शेकोटीजवळ जाताच कुत्रा थांबला. त्या बाईने आपले खरे चेटकिणीचं रूप धारण केले. साधारण आठ-दहा फूट उंच, घुबडासारखं बाकदार नाक, अर्धे अधिक लालेलाल डोळे खोबणीतून बाहेर आलेले, पायापर्यंत सुळसुळणारे पांढरे केस. हे रूप पाहूनच पोलिसाचा थरकाप उडाला. तोंडाचा आ वासला. घसा अगदी गळ्यापर्यंत सुकला. तोंडातून शब्द फुटेनासा झाला. अंगातून सगळीच शक्ती गळून पडली. अंग गपगार पडलं. पायाची कळ ठणकावून मस्तकात जाऊ लागली. कुत्रा पोलिसाकडे नजर रोखून पाहू लागला. बळी द्यायचाय म्हणून चेटकिणीने धारदार चाकू काढला. कुत्रा आणि चेटकिणीची नजरानजर झाली. कुत्र्याच्या तोंडून लाळ गळू लागली. पोलिसाचा बळी घेण्यासाठी कुत्रा आणि चेटकिणीत चुरस निर्माण झाली. शेकोटीच्या बाजूला पडलेल्या पोलिसाचा बळी देण्यासाठी चेटकीण चाकू घेऊन पुढे सरसावली. चाकूने ती सपकन गळा चिरणार हे दिसताच कुत्र्याने पोलिसावर झडप घातली. वारा जोरात सरसरला. पोलीस क्षणभर भानावर आला. अंगात बळ आणून हाताच्या कोपऱ्याला हिसका देऊन शेकोटीपासून चार हात दूर सरकला. वाऱ्याच्या प्रचंड वेगात शेकोटी भडकली. त्याची झळ चेटकिणीच्या विस्कटलेल्या केसाला लागली. केसांनी पेट घेतला. पोलीस जागच्या सरकलेल्या कुत्र्याची झडप चुकली.
तो थेट चेटकिणीवर जाऊन जोरात आदळला. चेटकिणीचा तोल गेला. ती कुत्र्याला घेऊन शेकोटीत पडली. ज्वाला आभाळभर पसरल्या. आसमंतात एक जोरदार हृदयद्रावक किंकाळी आणि कुई कुई कुत्र्याच्या रडण्याचा आवाज कर्कश. दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यात भेदरलेल्या नजरेने काही गावकरी आले. "पाटील, तिथे पठारावर स्मशानाशेजारी चांगली आठ-दहा फूट लांब हाडं पडल्याती. हे बी त्या अरण्यातल्या चेटकिणीचंच काम हाय." पोलिसाने नजर उचलून वर पाहिलं, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर फक्त एक बारीक हास्यरेषा होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.